नमस्ते सर्व ताईंना, जय महाराष्ट्र. मी jayashree wabale zaware आपल्या माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आपल्या नव्या युनियनतर्फे तुम्हाला सर्व ताईंना, महाराष्ट्रातील तमाम महिलांना, विशेषतः आपल्या अंगणवाडी ताई सेविका आणि मदतनीस ताईंना खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा आणि खूप असे त्यांचे धन्यवाद देते ताईंनो की अक्षरशः मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम आपल्या अंगणवाडी ताई करते आणि घर पण सांभाळते, बाहेरचं सगळं सांभाळते. त्यामुळे आजचा स्पेशल दिवस त्या ताईंसाठी आहे आणि त्यामुळे त्या ताईंचं विशेष आभार मानणं आज गरजेचं असतं. तर सर्वप्रथम कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर शंभर टक्के आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब सबस्क्राईब करा ताईंनो, कारण की आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे माहिती दिली जाते, वेगवेगळे जे काही अंगणवाडी ताईंचे प्रश्न आहेत ते आपल्या युनियनद्वारे शंभर टक्के मांडण्याचा प्रयत्न केला जातो ताईंनो, हे तुम्हाला माहीतच आहे. तर आज महिला दिनाचं औचित्य साधून खरंच स्त्री शक्तीचा सन्मान होणं गरजेचं आहे. स्त्री अजूनही सन्मानाची भुकेलेली आहे हे आज मला आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे ताईंनो. तर वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंगणवाडी ताईंच्या विषयी, अंगणवाडी मदतनीस ताईंचे असतील, या सर्वांविषयी आपण जे काही मुद्दे मांडतो ते एकदम प्रखरतेने मांडत असतो. आणि ज्या ताई मला आपल्या चॅनलला फॉलो करतात त्या सर्व ताईंना माहिती आहे की आपण सडेतोडच बोलतो आणि जे मुद्द्याचं असेल ते व्यवस्थित बोलतो, सरकारपर्यंत आपल्या मागण्या या चॅनलच्या माध्यमातून मांडतात. तर ताईंनो, आज मला तुमच्याशी खरं महिला दिनानिमित्त हितगुज असं साधायचं आहे की ताईंनो, माझ्या मागच्या व्हिडिओतच मी म्हटलं होतं की खरंच महिला आजही तितक्याच स्वतंत्र आहेत का, आजही महिला सशक्तीकरण झालेलं आहे का आणि महिला सबलीकरण झालेलं आहे का? तर खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर फक्त एक दाखवायला वेगळं असतं आणि प्रत्यक्षात वेगळं असतं असं म्हणायला हरकत नाही ताईंनो. कसं आहे, आपण जे म्हणतो ना की खायचे दात वेगळे आणि दाखवायचे, असंच सध्याच्या काहीच वातावरण महिलांच्या बाबतीत झालेलं आहे ताईंनो. फक्त समाजामध्ये एक फोटोशूट केलं जातं आणि दाखवलं जातं एक आणि वागवलं जातं एक. खऱ्या अर्थाने सावित्रीबाईंच्या पुढे खऱ्या अर्थाने आपापल्या ज्या मोठ्या भगिनी होऊन गेल्या, ज्या मोठ्या नेत्या होऊन गेल्या, ज्यांनी स्त्री साठी स्त्री चळवळ यशस्वी केली किंवा स्त्री स्त्रियांच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले, सावित्रीबाई ज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, या ज्या आपल्या म्हणजे आदर्श आहेत सगळ्या महिला माता भगिनी, या आदर्श घडवण्यासाठी त्यांनाही खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. आणि या अशा महान ताईंपुढं, या महान नेत्यांपुढं नतमस्तक होताने जे पुरुष त्यांच्यापुढे नतमस्तक होतात, खऱ्या अर्थाने ते फक्त मंदिरातील देवीचा आणि फोटोतील हा व्यक्तीचा आदर करतात, परंतु घरातील ती जी जिवंत देवी आहे, घरातील ती जिवंत माता भगिनी आहे, घरात बायको असेल, बहीण असेल, आई असेल, आजी असेल, या ताईचा खरंच तो मनापासून आदर करतो का? त्यांचं मनापासून ते शिकवण जी असते त्या शिकवणीचं पालन करतो का? हे पण बघणं खूप गरजेचं आहे ताईंनो. ज्या अर्थाने पुरुष त्या फोटोपुढं महिला दिनानिमित्त पूजा करतो, परंतु रोज वागण्या बोलण्यात मात्र महिलांना वेगळ्या शब्दात बोलणे, महिलांची छेड काढणे, मुलींची छेड काढणे किंवा महिलांकडे वाकड्या नजरेने बघणे असे भरपूर आपण प्रकरणे बघतो. म्हणजे मला सांगण्याचा अर्थ असा आहे का मैत्रिणींनो की दाखवलं एक जातंय आणि केलं एक जातंय ताईंनो. त्यामुळे स्त्री शक खऱ्या अर्थाने ही सन्मानाची भुकेलेली असती. आपली बहीण काय आणि दुसऱ्याची बहीण काय ही भूमिका आता समाजामध्ये नष्ट होत चाललेली आहे ताईंनो. आणि स्त्रियांकडे, आपल्या ताईंकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप घाणेरडा झालेला आहे आणि हा दृष्टिकोन सध्या बदलणं गरजेचं आहे. सगळीकडे फोटोशूट केलं जात आहे आज महिला दिनानिमित्त, पण खऱ्या अर्थाने स्त्री सशक्त झाली आहे का? खऱ्या अर्थाने स्त्री आजही स्वातंत्र्य आहे का? ती रात्री अपरात्री बाहेर फिरू शकते का? ती तिच्या कामावर सुरक्षित आहे का? ती घरात सुरक्षित आहे का? अनेक ठिकाणी आपण बघतो की कुठलंही खातं असो, मी कुठल्याही एका खात्याबद्दल बोलत नाही, कोणताही खातं असो, मग पोलीस खातं असेल, बॉलिवूड क्षेत्र असेल, मनोरंजन क्षेत्र असेल, आपलं शैक्षणिक क्षेत्र असेल, अनेक कोणतंही क्षेत्र असो, त्या ठिकाणी स्त्रियांची कोंडी केलेली आणि स्त्रियांचा वापर केलेला दिसून येतो. कुठल्याही कारणासाठी पदोन्नती असेल, बढती असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, त्या प्रत्येकासाठी तिला काहीतरी किंमत मोजावी लागते, तेव्हा त्या गोष्टी तिला मिळतात. हे सुद्धा एक चुकीचा स पायंडा समाजामध्ये पडला आहे ताईंनो, की स्त्री फक्त एक उपभोगाची वस्तू म्हणून बघितली जात आहे. बाकी स्त्रियांचा सन्मान प्रत्यक्षात मात्र इथे मला कुठेही आपल्या समाजामध्ये दिसून येत नाही ताईंनो. आणि जो समा सन्मान आपण आपल्या आई बहिणीला घरात देतो तोच मान सन्मान हा बाहेरच्या जगातही दुसऱ्याच्या आई बहिणीविषयी बघायला मिळत नाही, तितक्या प्रमाणात तरी बघायला मिळत नाही. म्हणून मैत्रिणींनो, माझ्या सर्व तमाम महाराष्ट्रातील जनतेला हात जोडून विनंती आहे की आपल्या आई बहिणीचा सन्मान आपण जसा करतो तसा समोरच्याच्या घरातील आई बहिणीचाही सन्मान तुम्ही करायला शिका, जेणेकरून तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीकडे वाकड्या नजरेने बघितले तरी बाहेरचा तुमच्या आई बहिणीकडे वाकड्या नजरेने बघितल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे समाजातील ही मानसिकता सुद्धा बदलणं खूप गरजेचं आहे.
तर आज महिला दिनाचं औचित्य आहे मैत्रिणींनो. आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत त्यांचं तर कार्य विषयच म्हणजे एकदम मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम आपल्या ताई करत आहेत. कारण की जे शिकलेले आहेत, समजदार आहेत, मोठा जो वयोगट आहे त्यांना शिकवणं तरी तेवढं तेवढं सोपं आहे, परंतु आपण ज्या वयोगटाला शिकवतो तो वयोगट खूपच एकदम अंजान असतो, खूप छोटा असतो, किलबिल असते छोटी आणि त्यांना घडवणं हे इतकं सोपं काम नाही. तरी ही सगळ्यात महत्त्वाची रात्रंदिवस ही जबाबदारी आपल्या सेविका आणि मदतनीस ताई पार पाडत आहे ताईंनो. आणि ते पण जास्त कुठलीही अपेक्षा न करता. आपल्या सेविका आणि मानधन सेविका आणि मदतनीस ताई एकमेव असा महाराष्ट्रातील प्रवर्ग आहे ताईंनो की जो कुठल्याही जास्त मानधनाची अपेक्षा न करता आहे त्या मिळणं जे काही मानधन मिळतं, तुटपुंज मिळतं, त्याच्यामध्ये आपल्या ताई ह्या लढत आहे, रडत कडत संसार करत आहे, परंतु तरीही हे काम आनंदाने करत आहे. आणि हे फक्त तुम्हाला फक्त अंगणवाडी ताईंविषयीच बघायला मिळेल, कारण आपल्या ताई पण आता मैत्रिणींनो कसं होतं की जुना काळ वेगळा होता, तेव्हा आपल्याला मानधन कमी होतं, परंतु तेव्हा महागाईसुद्धा कमी होती. आता काळ काळ जसं जसा बदलत गेला तसं तसं गरजाही वाढत गेल्या, शैक्षणिक स्थितीही वाढत गेली, मुलांची फी वाढली, महागाई वाढली, सर्व गोष्टी हे झाल्या. त्यामुळे तितक्या प्रमाणात महागाईच्या प्रमाणात आपल्या मानधनामध्ये अजिबातही वाढ झालेली नाही आहे ताईंनो, असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की महिला दिनाचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने या सरकारने महिलांना काही द्यायचं असेल तर त्यांना मान सन्मान दिला पाहिजे. आणि या स्त्रियांना, या महिलांना तुमच्या पैशाची अपेक्षा नाही आहे. या लाडक्या बहिणींना अजिबात तुमच्या दीड हजाराची गरज नाही. या लाडक्या बहिणी फक्त सन्मानाच्या भुकेल्या आहेत आणि या ताई ज्या काम करतात, तुमच्याकडे जे काम करतात त्या कामाचा व्यवस्थित मोबदला फक्त त्या ताईला मिळावा एवढीच त्या ताईची अपेक्षा आहे. आणि हे सरकारने समजून गर घेणं गरजेचं आहे. जिथे की आपली महिला बालकल्याण मंत्री ह्या महिलाच असतात, जेणेकरून आजपर्यंत आपल्याला जेवढ्या महिला बालकल्याण मंत्री लाभलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व ह्या अतिशय उदासीन लाभलेल्या आहेत. आणि निश्चितच पुढच्या वेळेस आमची सर्व तमाम महाराष्ट्रातील महिलांची मागणी ही असेल की आमच्या माल महिला बालकल्याण मंत्री ह्या अजिबात महिला नसाव्यात, अजिबात महिला नसाव्यात ताईंनो. काय होतंय की महिला ही महिलाने महिलेला समजून घेणं गरजेचं असतं, परंतु आम्हाच्या खात्याला लाभलेल्या या महिला बालकल्याण मंत्री आमच्या समस्या समजून घेण्यास तितक्या सक्षम नाही. आमच्या प्रश्नांविषयी त्यांना थोडीसुद्धा दयामाया नाही, जाणीव नाही आणि काही काहीच नाही, थोडी थोडीसुद्धा जाणीव नाही ताईंनो, असं म्हणायला या व्हिडिओतून मी सांगते तुम्हाला. कारण आतापर्यंत जेवढ्या महिला बालकल्याण मंत्री लागल्या त्या सगळ्याच्या सगळ्या सारख्याच आहेत ताई. मी आता कुणाचं नाव घेत नाही, पण जेवढ्याच्या जेवढ्या लाभल्या त्या सगळ्या सारख्याच लाभल्या. कोणाच्याही कार्यकाळात अंगणवाडी सेविका ताई सुरक्षित नाही आणि कोणाच्याही काळात अंगणवाडी सेविका ताईंचं समाधानकारक असं त्यांचं मानधनवाढ झालेली नाही आहे. आज कुठेही तुम्ही बघा, कुठल्याही कामाला जा, आज पाच सहाशे रुपये रोज ही जी रोजानी कामाला जाते त्या महिलासुद्धा पाच सहाशे रुपये रोज मिळवतात आणि अंगणवाडी ताईंना तर पाचशे रुपये रोजसुद्धा नाही ताईंनो. आणि मदतनीसला तर त्यापेक्षाही वाईट अवस्था आहे. मदतनीस ताईला तर साधारणतः तुम्हाला सांगते, मदतनीस ताईला सुद्धा दोनशे रुपये पूर्ण रोज मिळत नाही ताईंनो. तर मग मला सांगा, आज आपण एवढी सेवा, एवढ्या वर्ष सेवा आपल्या ताई देत आहेत, परंतु जर त्यांना मानधन मिळत नसेल तर कुठंतरी नाराजगी आपल्या ताईंची या सरकारविषयी कायमच आहे. आणि आपल्या ताईंना चतुर्थ श्रेणीत सामावून घ्यावं अशी तर आपली महिला जागतिक महिला दिनाविषयी महिला दिनाच्या दिवशी मी सर्व महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी मदतनीस ताईंकडून सरकारला आमची विनंती आहे की आम्हाला निदान आमच्या ताईंना त्यांचं घर चालवता आलं पाहिजे. एकीकडे तुम्ही म्हणता की गर आपल्या ज्या विधवा महिला आहेत त्यांना प्राधान्य द्या, अनाथ महिला मुलींना प्राधान्य द्या, अशा सिंगल परित्यक्ता असतील किंवा काही ज्या एकल महिला आहेत त्यांना तुम्ही आधार देताय आणि अशा प्रकारे दुसरीकडे तुटपुंज मानधन देऊन तुम्ही त्यांची चेष्टा चालवलेली आहे. कारण की तुम्ही जे मानधन देताय, आता मदतनीस ताईला बघा पूर्ण आठ हजार सुद्धा मानधन नाही आहे ताईंनो. तर मला एक सांगा, सहा सात हजार मानधनामध्ये तिने तिचं कुटुंब कसं चालवायचं? आज त्या कुटुंबात जर करती धरती ती एकटीच असेल आणि विधवा असेल, अनाथ असेल, तर त्या महिलेने तिच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं, तिचं घर कसं चालायचं? आज किराणा काय भाव आहे, धनधान्य म्हणजे सगळ्या गोष्टीत महागाई वाढलेली आहे ताईंनो. त्यामुळं त्या ताईंनी घर कसं चालवायचं हा खूप मोठा मुद्दा आहे. आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने मी सरकारला इथे ठामपणे सांगू इच्छिते की महिला दिन आहे, पण हा महिला दिन खऱ्या अर्थाने त्याच दिवशी शक्य होईल ज्या दिवशी तुम्ही प्रत्येक स्त्रीला तिच्या कामाचा व्यवस्थित मोबदला द्याल आणि स्त्रीचा सन्मान खऱ्या अर्थाने तुम्ही टिकवून ठेवाल. आमच्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई या नेहमीच उपेक्षित राहिल्या आहेत. आज पंचेचाळीस ते पन्नास वर्ष योजनेला झालेली आहे एस सी डी एसला, तरी हा कर्मचारी वर्ग अतिशय उपेक्षित राहिलेला आहे. आणि दहा वर्ष सेवा दिली तरी तो कर्मचारी कायम सेवेत जातो अशी तरतूद असताना सुद्धा आमच्या ताई ह्या तीस चाळीस वर्ष सेवा देत आहे, परंतु त्यांना कायम सेवेत घेण्याची अजूनही परफेक्ट तरतूद किंवा परफेक्ट त्यांचा तो आराखडा असेल तो कुठलाही तयार केला गेलेला नाही आहे ताईंनो. फक्त कामासाठी वापर त्या ताईंचा माझ्या केला जातोय आणि ते पण फुकटच्या कामांसाठी, फुकटच्या योजनांसाठी, त्या रा यशस्वीपणे राबवण्यासाठी अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताईंचा वापर केला जातोय. ताई, खातं कुठलंही असो, कोणत्याही खातं असो सरकारचं, तर त्या खात्याने अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना अतिशय अन्यायकारकरित्या फक्त आणि फक्त कामं करून घेतात, बाकी मोबदला देत नाही. उदाहरण तो ताजंच आहे लाडक्या बहीण योजनेचं. रात्रंदिवस जागून माझ्या सर्व ताईंनी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले ताईंनो, परंतु अजूनसुद्धा त्यांना त्या योजनेचे पन्नास रुपये फॉर्मचं प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाहीये. मानधनाच्या बाबतीतही मोठी फसवणूक झालेली आहे. मानधनही सरसकट पाच हजार रुपये वाढवलं, म्हणजे पाच पंधरा हजार केलं होतं असं सांगितलं, पण खूप मोठी फसवणूक करून त्यांनी तीनच हजार मानधन वाढवलं आणि दोन हजार प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने देणार आहेत, जे आपले कुणालाही अजून एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. त्याच्यातसुद्धा खूप जाचक अटी टाकल्यात, म्हणजे तो सुद्धा पूर्ण दोन हजार रुपये कोणाला मिळणार नाही याची तजवीज पूर्ण शासनाने केलेली आहे. त्यामुळे असा फसवा डाव हे आपल्या लाडक्या बहिणींशी खेळत आहे. ज्या ताईंना पैसे द्यायचे त्यांना ते दर महिन्याला पैसे देत आहे, पण त्या ताईंना पैसे मिळवून देण्यासाठी ही योजना यशस्वी करण्यासाठी ज्या ताईंनी तळमळीने काम केलेलं आहे त्या ताई मात्र त्यांच्या सावत्र बहिणींसारखी त्यांना वागणूक दिली आहे आणि त्यांना एक रुपयासुद्धा त्या योजनेचा दिला गेलेला नाही आहे ताईंनो. त्यामुळं आज महिला दिनाचं औचित्य साधून सरकारला मी एकच सांगू इच्छिते की महिला शक्तीचा तुम्हाला खरंच सबलीकरण सशक्तीकरण करायचं असेल, तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम घ्यायला सांगतात, वेगवेगळ्या महिला बैठका घ्यायच्यात, पालक day, A C C day, V H S N D अनेक कार्यक्रम तुम्ही घ्यायला सांगतात, सी बी ई कार्यक्रम घ्या, महिला सक्षम सक्ष सशक्तीकरणाचे कार्यक्रम घ्या, फोटो टाका, सर्व महिला आपल्या तयार करायला तयार आहेत, परंतु फक्त त्या महिलांना त्याचा मोबदला या मायबाप सरकारने द्यावा अशी आज महिला दिनाच्या दिवशी मी सरकारला विनंती करते. आणि या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्या ताईंना वेळोवेळी मोर्चा आणि संप करण्याचीच गरज का पडावी, दरवेळेस त्यांना भीकच का मागावी लागते, हेही सरकारने विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि हा जो वंचित कर्मचारी आहे इतक्या दिवसापासून, तर या कर्मचाऱ्यांच्या या ताईंच्या भावना सरकारने समजून घ्याव्या आणि त्यांच्याबद्दल योग्य धोरण लवकरच आखून लवकरात लवकर त्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावं. योजना तर तुमच्याच आहेत, योजना सगळी कामंही तुमचीच आहे, मुलंही तुमचीच आहे आणि कर्मचारी सगळं तुम्हाला पाहिजे, मुलं पाहिजे, योजना पाहिजे, सगळे कामं पाहिजे, पण तो एक कामं आणि योजना यशस्वीपणे राबवणारा कर्मचारी मात्र तुम्ही तुम्हाला नकोय, तो मात्र मानधनी पाहिजे, तो कायम सेवेत नकोय. तर हा खूप मोठा अन्याय या कर्मचाऱ्यांवर होतोय. विशेषतः शंभर टक्के हा कर्मचारी महिला वर्ग आहे, याचा महिला दिनाच्या दिवशी शासनाने विचार करावा अशी मी सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविक मदतनीस ताईंविषयी त्यांना याचना करते. आणि आज महिला दिनाचं औचित्य साधून सर्व ताईंना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप जास्त शुभेच्छा देते आणि सर्व ताईंनी असंच एकजूट ठेवा, आपल्या युनियनशी जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या लिंकमध्ये मी तुम्हाला आपल्या युनियनची लिंक देते आणि आपल्या युनियनचे जे काही ध्येय धोरण आहेत किंवा नवी युनियन का केली किंवा काय सगळ्या गोष्टी तुम्हाला युनियनच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळून जातील. तर चला पटकन सर्व महाराष्ट्रातील ताईंनी जॉईन व्हा आणि महिला दिनानिमित्त सर्वत्र हा व्हिडिओ पाठवा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र ताईंनो.